पाषाण समुद्र केले सेतु बंधन, तो मारिन रावण निर्वाण बाण विधोनी.
हा म्हणले ज्या लागे म्हणले असणार पाषाण आणलं आज म्हणले ते म्हणले गर्वी रावण आज मी मारेन असं राम म्हणतात.
माझी आयुधाचा चमत्कार देखोत सुर नर किन्नर, सिद्ध चारण विद्याधार देखोत समग्र सुर सिद्ध.
हा माझ्या युद्धाचा चमत्कार म्हणले तुम्ही बघचाल, सूर नर किन्नर गंधर्व ऋषी मुनी सर्व म्हणले असणारा राक्षसगण वानर हे माझा युद्ध बघचाल असं राम बोलू लागले नाही.
रामे करुणी दुर्धर रण मारिला ती गर्वी रावण, पुढे पुढे पृथ्वीवरी जाण हे पडती पुराण सुर सिद्ध.
हा भगवंत म्हणतात की म्हणले राम खवळले आणि अति गर्विष्ठ राजा रावणाला मारलं, हे पुराणात नोंद होईल नोंद होईल.
सुवर्णमुखी रामल फल्ल हाती, सचेत घेऊनी धगधगती लंकापती विधिला.
हा प्रभू रामचंद्रानं सुवर्ण पंख नावाचा बाण म्हणले धगधगीत घेतलेला आहे, आपल्या धनुष्याला लावलेला आहे आणि राजा रावणावर बाण सोडू लागलेला आहे.
रावणे सज्जनी बाण रणी विंदिला रघुनंदन, समूळ नाराचा शरदारुण विधी आपण लघुवेगे.
हा राजा रावण बी काय कमी नव्हता आणि धनुष्याला बाण लावून रामाचं बाण येऊ लागलेलं मध्ये छेदून पाडू लागलेलं आहे.
सुटले दोहींचे शरजाळ भूतळ आणि अंतराळ, बाणी कोंदिले दिग्गमंडळ कुळाचळ गोंधले.
हा दोघाचं बाण म्हणले सुटलेलं आहे आणि म्हणले आकाशात बाण, पृथ्वीवर बाण, सर्व बाणाचा म्हणले पाऊस आणि पडू लागलेला आहे.
दोघे वीर ती उत्पट वारण वाहोन देते वाट, शस्त्र हानी ती खनखनाट उठिला.
हा दोघं बी वीर म्हणले बलाढ्य होते, एकमेकाला म्हणले धनुष्य बाण सोडून म्हणले बाणाची टक्कर लागू लागलेली आहे. हवे वाट उठलेलं आहे, जसं आपण आटंबा उडवताव तसं धूर म्हणले असताना दोघांच्या बाणानं टक्कर होऊन आणि उठू लागलेला आहे.
शस्त्र हानिता बळो मेळी, ठिणग्या उडती अग्री कल्लोळी, बाण जळती अंतराळी असुरबाई रणयोध्ये.
हा नाथ महाराज म्हणतात दोघांच्या बाणानं म्हणले टक्कर लागू लागली, मध्ये ठिणग्या उसळल्या, जाळ होऊ लागला, बाण आपोआप त्या जाळानं जळून भस्म होऊ लागलेलं आहे.
श्रीरामाचे दुर्धर बाण रावण अंगी संपूर्ण आदळती.
हा प्रभू रामचंद्राचं दारुण बाण म्हणले राजा रावणाला लागू लागलेलं आहे आणि म्हणले पलीकडे जाऊ लागलेला आहे.
धनुष्य छेदिले हातीचे हाती, रतीचा मारिला सारथी. रतीचे वारू पडिले क्षिती, केला विरर्थी लंकेश.
पुढील वाचक स्नेहल चौरे.
हा हा प्रभू रामचंद्रानं काय केलं? धनुष्य बाण सोडून आणि म्हणले असताना सारथी मारला गेला. राजा रावणाचं धनुष्य बाण सुद्धा तोडून खाली पाडलं असं म्हणू लागलेलं आहे.
पुढील वाचक सूर्यकांत तांदळे आणि सूचक सुभाष महाराज सुरवसे. पुन्हा नाव पुकारलं जाणार नाही.
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात, पांचवा झाला कपाळपात, रणी रघुनाथ खवळला.
हा भगवंत म्हणले खवळलेला आहे. काळ पात आणि म्हणले असणार हे सात पाच सुद्धा म्हणले छेदून खाली म्हणले पाडलेला आहे.
छेदावया दशकंठी, रामे शर सर्जिले नेटी. तव राव.
प्रभू रामचंद्राच्या बाणाच्या भेना म्हणले असणार राजा रावण पाठ देऊन म्हणले माघारी आणि म्हणले पळून.
महादेव तांदळे.
प्रभुराम अलंकानाथ निर्वाण नेमे आला रघुनाथ.
की जय.
रावण पळण्या बुद्धिवंत जीवघात चुकविला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. बघा, प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणजी हे बंधू दोघ जण अवतारी पुरुष आहेत आणि त्यांच्याबरोबर युद्धराजा रावण करू लागलेला आहे. बाणाचा आघात करतोय, परंतु बाणाचा आघात अवतार पुरुषावर चालत नाही. हा ब्रह्मदेवाचा वरदच त्या ठिकाणी ब्रीद वाक्य आहे. सांगितलं की बाबा या अवतार पुरुषावर पुरुषावर हे जे बाण आहे, हे वरद आहे, हे चालणार नाही. दुसऱ्या दैत्यावर चालल, राजावर चालल, पण अवतार पुरुषावर चालणार नाही असं त्या ठिकाणी बोलतात.
रामे मारावया रावणासी, रावण बुद्धी कैसी, पळण्या रणभूमीसी आपण आपणासी वाचविले.
राजा रावणाने विचार केला, रामाच्या हातून आता आपला जीव गेल्याशिवाय राहत नाही. मग या ठिकाणाहून रणांगण सोडून पळून जर गेलं तरच आपला जीव वाचतोय असा विचार केला आणि रावण त्या ठिकाणाहून रणांगण सोडलं, पळू लागला.
रामन मारी पळत्यासी हे कळाले आहे रावणासी, पळून लंके वेगेसी आपण आपणासी वाचविले.
राजा रावणानं त्या ठिकाणी मनात विचार केला, प्रभू रामचंद्राचं ब्रीद वाक्य आहे, पण त्याच्या पाठी लागणारा सुरवीर नाही हा. मग आपण काय करायचं? जीव वाचवण्यासाठी पाठ त्याच्या का फिरवायची आणि पळायचं. मग राम पाठीमागून बाण मारणार नाही, आपला जीव वाचतोय. विचार केला आणि लंकेमध्ये पळून जाऊ लागला.
राम बाणी जर जर भूमी रावण झाला हात हात, काही न चले पुरुषार्थ मागे पळत अति धाके.
अतिशय धाक लागला. रामाच्या बाणाने जर्जर राजा रावण झालेला आहे. आता आपलं काही खरं नाही, रामाचा बाण जीव घेतल्याशिवाय राहत नाही. विचार केला आणि लंकेच्या दिशेनं राजा रावण जसं एखादा प्राण्याच्या माग त्या ठिकाणी वाघाने डरकाळी फोडावा आणि पळताना पाय अडकून पडताय का पळत ह्याचं भान राहत नाही, तशी अवस्था म्हणजे राजा रावणाची झाली.
लंकेचा जो लंकानाथ पणला रंगरनाथ, मोकळ्या केसी पायी पळत पायी दुख पायी कुतत अति दुखे.
अतिशय दुःख झालं आणि पळायला लागला. आपल्याला धाक लागावा आणि पळायला सुरुवात केलं. हातपायाच्या रेंगड्या वळतात, पायात पाय अडकडतात आणि त्या ठिकाणी ठेस लागते आणि खाली पडतो. मागला येताना मारत की काय अशी भीती मनात होते. राजा रावण म्हणला, हात त्या ठिकाणी हात पाय थरथरले, पाय त्या ठिकाणी रेंगड्या वळल्यात, उपरते गोळे चढले, पायात पाय अडकू लागले आणि त्या ठिकाणी पडू लागले. पडत पडत उठायलाय कुतायलाय आणि केस पण त्या ठिकाणी मोकळे, अशी अवस्था झाली.
मेघ उडती चंदवाते, गज पळती श्याविते, गरुड पळती सर्पते, रावण श्रीरामे.
बघा प्रभू रामचंद्राच्या भेना राजा रावण पळू लागला. कसा पळायला? गरुड आल्यावर सापाला किती पळावा ते कळत नाही. सिंहानं आरुळी देवा, हत्ती एवढा मोठा प्राणी बलवान आहे, परंतु सिंहाची डरकाळी ऐकली की त्याला किती पळावा ते कळत नाही, अशी त्या ठिकाणी अवस्था होते. आणि त्याप्रमाणे राजा रावणाची झाली, पळू लागला.
या परी सवय रावण सांडू गेला रणांगण, पुढील कथानुसंधान सावधान अवधारा.
बघा नाथ माऊलीने त्या ठिकाणी सांगितलं, राजा रावणानं रणांगण सोडलं आणि त्या ठिकाणी पाठ फिरवली आणि पळायला सुरुवात केली, पळाला आणि पळून आपलं मरण चुकवलं.
वाचक सूचकांनी आपापली नावे.
पुढील कथेचं अनुसंधान नाथ माऊली म्हणले सांगतो आणि आता ऐकण्याची कृपा करा.
एका जनार्दना शरण रणी पळवून या रावण, उठा उठवया लक्ष्मण कृपा
तोफावाले सावध राहा, आद्या संपत आलेला आहे.
बाप्पा चौरे इकडे,
चला
पदतला.
बघा, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बाण सोडू लागलेले.
बाप्पा चौरे चला
प्रभू रामचंद्राच्या बाणाचं भय राजा रावणाला वाटतंय.
चला, तोफ वाजवायची, चला.
पाठ फिरवली आणि पळू लागलेला आहे. आता या ठिकाणी घात होत नाही का, तर मी आता माझ्या लंकेमध्ये जात आहे, राम पाठीमागे बाण सोडणार नाही, मला मारणार नाही असा विचार केला. पळ काढा.
राम स्वानंद कर पाळू, राम सप्रेम सन्याळू, राम सवय दिन दयाळू प्रताळू परप श्री रामा.
बघा, त्या ठिकाणी विरोधक आहे परंतु त्याची किंमत करायलाच पाहिजे. राजा रावण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं गुणगान गाऊ लागलेला आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे. त्या ठिकाणी काय आहे म्हणले, रामासारखा सुरवीर नाही पण पळत्याच्या मागे लागत नाही, त्याच्यावर बाण सोडत नाही. मग प्रभू रामचंद्राला कृपा उपजते असा त्या ठिकाणी विचार केला. नाथमाऊली नमूद करतात असं बोलत आहेत.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांड एकाकार टीकाये लक्ष्मण शक्ती वेदोन नाम त्रेचाळीस माध्याय गोळा
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तोफावाले तोप तोप लावा तोफावाले.
रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक चंद्रकांत चौरे.
की जय.